नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीनं कंबर कसली आहे. मविआमध्ये जागा वाटपाबाबत प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसंच मंत्रिपक्षांना किती जागा सोडायच्या यावरही वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट प्रत्येकी 100 जागा लढणार. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासाठी 80 जागा सोडल्या जाणार. इतर छोट्या घटक पक्षांना 8 ते 12 जागा देण्यावर सहमती झाल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे ज्यांच्या जास्त जागा निवडून येतील त्यांचा मुख्यमंत्री असंही ठरलंय. मविआत वाद टाळण्यासाठी शरद पवारांचा हा फॉर्म्युला असल्याचं राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. विधानसभा निवडणुकीसाठी 15 सप्टेंबरच्या दरम्यान आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. मात्र ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात देखील पावसाची शक्यता आहे. प्रचारात पावसामुळे अडथळे येण्याची शक्यता लक्षात घेऊन लवकरात लवकर जागा वाटप करण्याकडे मविआचा कल आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या आधारे तिन्ही पक्षांनी त्रयस्थ संस्थांकडून पाहणी अहवाल तयार करून घेतले आहेत. बदललेल्या राजकीय परिस्थितीनुसार जागा वाटप करण्यावर भर असल्याचे काँग्रेसमधील वरिष्ठ सूत्रांनी सांगितलं. तिन्ही पक्षांचे पाहणी अहवाल तयार झाले असून त्यावर पुढील काळात बैठका सुरू होणार आहेत. मात्र या बैठका सुरू होण्यापूर्वी शरद पवार आणि मविआसमोर जागा वाटपाचे सूत्र ठेवून पुढील वाद टळावेत यासाठी पुढाकार घेतल्याचं समजतंय. शरद पवार यांच्या फॉर्म्युलानुसार काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाने समसमान जागा लढाव्यात, ज्यामुळे छोटा आणि मोठा भाऊ कोण हा प्रश्न निकाली निघेल हा यामागचा उद्देश आहे. 2019 साली शिवसेना आणि भाजपानं युती करून विधानसभा निवडणूक लढवली. मात्र मुख्यमंत्री पदावरून दोन्ही पक्षाचं बिनसलं आणि युती तुटली. या पूर्वानुभव लक्षात घेता मविआनं आता ताकही फुंकून प्यायचं ठेवलेलं दिसतंय. जागा वाटपात आणि मुख्यमंत्री पदावरून वाद होऊ नये याची खास जबाबदारी घेतल्याचं पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.